नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे रात्रीची, वाजलेले आहेत बघा किती, दहा. हे बघा घड्याळ बघा कुठे आहे. हां हे बघा घड्याळ, दहा वाजून चार मिनिटं झालेली आहेत बरोबर. आणि माझं जेवणसुद्धा इथं झालं आहे. तर आज माझं किचन आहे ना, चिकन येत होतं तोंडात बोलायला, किचन एकदम मस्तपैकी असं बघा मी खाली कडप्पा लावला आहे आणि व्यवस्थित आता झालं आहे चांगलं. वरती थोडी भांडी अशी अडकवलीत आणि आता जरा बरं वाटतं. आता या घरामध्ये कुठं जरासा थोडासा रूप आलेला आहे या घराला. आणि ह्याच्या हे जी घोटाई केली ना त्यामुळे बरं का, नाही तर झाडून सुद्धा घ्यायला मिळत नव्हतं मला. आणि बाबल्या बघा, हा बघा बाबल्या, ह्यांनी हातपाय धुतले नाहीत काय नाही. ह्याची किती घाण आहे, किती घाण आहे ह्याची काढायची आम्ही, सांगा किती त्रास आहे हा. आणि तुम्ही बोलता ताई त्याचा त्रास नाही हो, नका हो असं बोलू. पण काय करायचं आता, इथं पंखा लावलाय ना, थंड वातावरण पाहिजे ना पोराला. तर पोरगा बघा कुठे जाऊन बसलाय. त्यांचा बेड टाकलाय मी, अंथरून टाकलाय आता. आणि हा पोरगा इथून उडी मारून डायरेक्ट तिकडे कोपऱ्यात जाऊन बसलाय. खाली ये खाली यायला मागत नाही. इथं त्याचं जेवण सुद्धा तयार आहे. हे बघा जेवण बनवून ठेवलंय, त्याला सुद्धा आज मच्छी आहे. आणि आज जेवणामध्ये आम्ही बघा इथं काय केलंय, मांदेळी फ्राय, इंद्रायणी राईस, बोंबीलचा रस्सा, सुक्या बोंबीलचा, बाजरीची भाकरी. हा आज आमचा जेवणाचा बेत आहे. आणि बाबल्याने बघा आता तिकडं मस्तपैकी झोपूनच घेतलंय, जेवायला पण उतरणा झालाय खाली. तो बोलतोय मम्मा राहू दे ते जेवण, पण मला आज थंडी वाटते ना वातावरण, तर मला थंड वातावरणात झोपू दे, जाऊ दे चला. तर मी आता जेवून घेतो आम्ही, मग नंतर टायगरला खाली घेते. मग पुन्हा त्याचा आता मला ती चादर परत झटकावी लागेल, नाहीतर वरून पुसून घ्यावं लागेल. आणि टायगरचे पाय बी सगळे पुसायचे, धुवायचे, कारण दिवसभर तो नुसता मातीत इकडून तिकडून इकडून तिकडून हेच करतोय. लांब नाही जात, फक्त या घरात आणि बाहेर, आत बाहेर आत बाहेर. मी जिथं जाईल माझ्या मागं, ते जिथं जातील तिथं, असं आहे, असं चाललेलं आहे. चला ठीक आहे, आता जेवून घेतो. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. हा हा चला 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 सगळ्यांना गुड मॉर्निंग. हा हा बाबू थांब, पप्पल घालू का नको? पप्पल घालू ना, पप्पल घालू ना, घालू बरं. आम्ही आमची पप्पल इकडं आहे बरं का, आम्ही ठेवले इकडं. कुत्रे आमचे पप्पल पळून नेतात. अरे त्या अनुपची चप्पल पळवली पाचशे रुपयाची बिचारीची, सकाळपासून शोधतो. हा चल चल, थांबा जरा बाबू थांबा. आजचं वातावरण थोडंसं थंड दिसतंय, काल पाऊस थोडासा पडलाय. इथं बघा आमची आज परत रेती आलेली आहे आणि असे राऊंड मारल्यात, गोण्या विकत आणल्यात आज, गोण्यात आणून. आणि याची घाई काय, काय जायचंय जरा थांब, मैदानात जायचंय ना, थांब ना जरा. इकडे बघू दे ना कामगार काय करतायत जरा, काम कितपर्यंत आले आपल्या सगळ्या फॅमिलीला दाखवू दे. इकडचं पण आता पाया खणायचं आम्हाला, इकडच्या पण विटा काढल्यात. आणि इथे आता जायलाच रस्ता ठेवला नाही लोकांनी, सगळा आमचा रस्ता पॅक केला. रे रे बस बस बस. हा नवीन आलाय आज, तुझं नाव काय?
तेरा नाम क्या?
म्हणजे
मंगेश. मंगेश.
मंगेश नहीं, संजय.
संदेश.
संजय.
संजय. अच्छा. अरे, हमारे पुराने कामगार क्या कर रहे हैं? थांबा. हा, हे बघा केवढा खड्डा केला रे. हा बघा कसा उड्या मारून जातोय. बघा या खड्ड्यावरून. बघितलं? बघितलं? हा बघा, हे सगळे खि खतरो के खिलाडी है ये, मालूम आहे.
हम्म.
आणि यांनी बघा कशी कशी आयडिया केली. आता मला पण इथून उडीच मारून जावी लागेल. बाबू थांब.
ये वीडियो कौन से चैनल पे देखने का?
ये यूट्यूब पे देखने का, Tiger mamma's vlog.
नन्ना क्या?
Tiger mamma's vlog.
पूरा चिंदी चिंदी है ना?
हम्म सगळ्या चिंध्याच आहेत आपल्या इकडे.
हाँ, उसमें मंगाओ, उसमें आप भी लगाओ.
हाय, गेली. अरे टायगर, नो नो.
पकड़ ले भाई. ए ए टाइगर.
बघा बघा. ए ए ए बाबा, नो टायगर नो. बघ तर पडतंय. बघा बघा, त्या मांजरीसाठी बघा. ऐका, नो बाई.
अरे तो का करे गिरा उरा हाथ बत्ती जाएगी.
<laughs> शिकार मिल गई थी बिचारे को. ए, इकडे येतो का? का त्या मांजरीला करतो रे असा?
नहीं, चिंदी चिंदी निकाल डालो.
हा, आणि आमच्या बघा या पायामधून चिंध्या किती निघाल्यात. आणि ही लोक बोलतायत, आंटी ये क्या करे? म्हटलं विका आता चिंदीवाल्यांना चिंध्या. सगळी जमीनच चिंदीची, सगळी कचऱ्यापट्टी होती ना इथं. हे बघा, कचऱ्याची जमीन आहे. सगळं कागद आणि चिंध्या एवढंच मिळणार. एवढा पाया खणलाय.
अरे जाओ, ऐसा हाय कहिए वही में. अरे हम का देखी तो मरते हुआ सामान
किती पाया खणलाय बघा. अजून तिकडूनही खणायचं काम चालू आहे. ये हमारा गुड्डुआ है, गुड्डुआ. गुड्डू हाथ कर रहा है. ए, गुड्डू है तुम्हारा भाई है ना?
नहीं
वो आया नहीं तुम्हारा भाई? किधर गया?
नहीं आएगा ना, एक दिन छुट्टी एक दिन काम, वो थोड़ी ना दूसरे जगह काम पे गया.
तो अच्छा, दूसरी जगह पे गया. अच्छा अच्छा, उस दिन छुट्टी करने के लिए बोला, इसलिए गुस्सा आया.
गुस्सा नहीं आया, देखो इधर भी छुट्टी, दूसरे जगह गया काम पे. वीडियो हटाओ पहला तभी बताओ.
अरे अरे, कोई देखेगा नहीं. हा गुड्डू काय बोलतो माहिती का? मेरी मेरी आइटम गांव में देखेगी मेरे को तो बोलेगी, क्या काम कर रहा है मेरा आदमी, मेरा होने वाला पती, ऐसा बोलेगी.
अरे वाह,
आता सांगा तुम्ही, हा एवढा व्हिडिओ यांच्या गावापर्यंत पोहोचल का? आपण मराठीवाल्यांकडे मराठीच व्हिडिओ येते की नाही? तो बघा एक कुठं उंच आहे, वर उभा आहे. आमचं घर बघा किती उंच होतं आणि हा पाया बघा किती खाली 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 खाली, एवढा खाली. अजून हा तर कमी आहे. इथं ए लेवल लेणे काय एवढे अजून घ्यायचे.
हाँ, ये लेवल है. अभी बोल रहे हो नीचे जाने का.
ये ये भी नीचे.
ये लेवल करना है.
अरे और कितना नीचे नीचे?
ये बोले बोले एक फीट जाओ, उससे एक फीट है ना ये.
नहीं रे,
काम बढ़ेगा ना फिर.
तुम इधर ही महीना भर रुको, अभी इधर ही करते रहो, खाली इसमें ही सब मेरा पैसा खत्म करो, घर नहीं बनाएंगे.
तो मेरा आंटी
हाँ क्या, ये पाया ही बनाएंगे हम लोग. हे इथून दगडी निघालेत. हा बघा, हा तिकडचा रूम होता ना आपला, जो बेडरूम होता तो बाहेरच्या आउटसाईडनी बघा म्हणजे कसं दिसतंय.
फिर बार अब बार हम लोग भी लेके जाएंगे कैमरा, वीडियो बनाएंगे गांव में.
अरे लेके जाओ तो और गाव लेके जाओ पूरा, हम काहे नाही बोलत है. टायगर, ही भिंत अशी बाहेर आलेली, पोक काढलेला पुरा आहे बघा.
ये वाला कैमरा मेरे को.
तर तुम्ही म्हणत होते ना की ताई कशाला एवढं चांगलं घर तोडलं, तर आमच्या घराचं आहे कसं होतं, पा बाहेरच्या साईडने ना भिंती व्यवस्थित नव्हत्या, पाया मजबूत नव्हता.
अरे तो उतना आ जाता मैं
तर तो पाया मजबूत आता करणार आणि मग त्याच्यावरती चढवणार. आतून मस्त चांगलं होतं, आतून रिनोव्हेट केलेलं सगळं, आतून रंग रंगटी चांगली होती, पण कसं आहे बाहेरून व्यवस्थित नव्हतं.
समीर भाई इससे आओ ना.
हे बघा, आता आमचा हा पाया आहे ना रूमचा, हा बघा एवढाच होता, इथून आता एवढा खाली अजून खोदलाय, मग आता किती मजबूत होईल.
देखते हैं.
हा शेवटचा पाया आहे ना गुडू,
छोटे
हाँ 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 हाँ.
हे आखरी आहे ना, हे रूमचा हा आहे एवढा आणि इथून एवढा आखरी पाया.
नॉर्मल इतना हीट में काम कर रहे, बर्फ का पानी पिए,
पीजिएगा, मुंह में की दांत गायब हो जाएगा.
हे आमचं टॉयलेटचं इकडं पाईप आहे आणि हे लोक
पानी आने लगा.
नॉर्मल पानी पीने का.
दगडी निघता इथंच, दगडी हे पायाच्या नाहीत, हे पहिल्याच्या आहेत ऑलरेडी.
ज्यादा ठंडा पीने के बाद
इथून आता चला, इथून रस्ता नाहीये, तर याला आणते आता जरा मैदानात जाऊन फिरवून. चलो बेबी चलो, अभी मैं इसको घुमा के लेके आती हूँ.
इसके ऊपर चढ़ाओ ना टाइगर.
<laughs> कुछ नहीं करेगा वो. चलो बेबी, हे चल चल, आता कोणाच्या घरी जाऊ नकोस, गप्प सरळ चल, आणि कुठंच काय करायचं नाही. हे बघ बघा सगळ्यांचं घर आहे ना, आणि कुठं सू करू नका टायगर, म्हणून लोक ओरडतात परत, अजिबात काय बोलाय इथं हे करायचं. मैदानात चल, तिथंच जातो वास घ्यायला, तिथंच जातो हे करायला. चलो जागा जागा खाली करो भाई, जागा खाली करो. सग सगळे गायब झाले आहे ना, सगळे गायब झाले. काजळ्या तुपच जा आता, सगळे घाबरले टायगरला.
गेला गेला गेला.
कुठे गेला? इकडं आहे मी, इकडं येडिया, तिकडे शोधत बसलाय मला येडपट. सगळ्यांच्या गाड्यांवरती तगडी वर करा. हा बघा, हा बघा दुसरा काळू, हा दुसरा काळू रे. No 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 tiger असा करतो बघ, तो दोस्ती करा येतो ना. या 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 फावड्या या इकडं, या या. तो बघ रे, अरे कुत्री आहे ती. नो नो, हा बघ कशी नागिन डान्स करायला लागली ना. घाबरली बाबुलीला, घाबरली ना. <laughs> तरी उडी मारली तरी ती वरडते. ए दात बघू तुझे ते, <laughs> दात बघू, इकडे या, ए इकडे या. टाके दात बाहेर आले ते बघ, घाबरते बघ किती त्याला.
ते दुसरं एक काळं होतं, ते पण मेलं ना.
सगळे तिन्हीच्या तिन्ही मेली काळी, एक पण नाही राहिला आता.
ते हॉस्पिटल तिला नेलं होतं हॉस्पिटलला.
नेलेलं सगळे हॉस्पिटलला जाऊन आले आणि मरून गेले. म्हणून आता कोणालाच इथं गाडीवाल्याला एकाला पण उभं करायचं नाही, सगळ्यांना हाकलून द्यायचं ते दवाखानेवाले आले की. नेतात आणि काय देतात त्यांना काय माहिती, मरून जातात कुत्री.
जावा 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 जावा, मी इथं पाणी ओतते झाडाला. इथं बघा आपलं बदामाचं झाड लावलेलं ना, त्याला पाणीच नाही कोणी ओतलंय. तर मी तिथून आता बाजूवाल्यांकडून एक डब्बा पाणी घेऊन आली आणि यांना पाणी ओतते आता. उन्हाची लय हे आहे ना, ताप आहे. संध्याकाळी एक डबा ओतायला सापाय. अजून एक अंजा भरून तिथून जा त्यांच्या ड्रमातून. कुठं का गेला हा पोरगा? हा बघ बघ आता ह्याच्या खाली गेले वाटतं मांजर. आता हा परत लागला मांजरीचा शोध घ्यायला. इथं इथं बघा ही कॅबिन आणून ठेवले एक. तर इथं रस्त्याचं काम करणार आहेत ना, त्या दिवशी नाही का आपण व्हिडिओमध्ये पाहिलं, आमदार राम कदम इथे गेलेत सगळं भूमिपूजन करून, नारळ वगैरे फोडून. तर त्यासाठी इथं देखरेखीसाठी अशी कॅबिन आणून ठेवली. हा टायगर आहे, टायगर जा राहतो तिथंच. आणला पाणी त्यांनी? हा व आणला आणला ग माझ्या बाळाने पाणी आणलं ग. वता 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 वत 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 ते झाडात वत. ओतायला जमल का? हा वता, व्हेरी गुड. जा आता त्यांचा डबा ठेवून दे. तू कुठं चाललेला?
मी दुकानात चाललेलो.
बरं बरं जा. शाळा चाललंय ना झाली अजून?
सोमवारी चालू.
बरं, त्या टायगरला बघू दे कुठं गेलाय तो. ए तो बघ आता कुठं गेलाय. इकडे ये लवकर, इकडे ये. थांब मी येते तिकडून. नाचू नको इकडे माझ्या माग माग, सगळे घाण झाले इथं. चला चल तिकडे कट्ट्यावर जाऊन बस, कठड्यावर बस. गाडीत नाही, गाडीत नाही, चल.
तुम्ही आता किती वाजेपर्यंत येत असाल?
आम्ही आता लगेच जाणार पाच मिनिटाच्या आत. कठड्यावर जाऊन बसायचा. हा बसा वरती जाते. दाताडीच्या इथं बस जा. ती बघ दाताडीचे दात बघू. ऐ इकडे ये, तुझे दात दाखव. हे बघा हिचे दात बघा, अर्धे बाहेर. दाखव तोंड दाखव ना. इकडे ये, इकडे ये लवकर. चल. आमचे कामगार सगळे रेती विटा वाहत आहेत. मित्रांनो वरती आलो आता आम्ही घरी. हा बघा आता आमची गरमी चालू झाली. तर काल इथं आम्ही थोडेसे असे पत्रे टाकलेत, हे बघा, हे ना. आता त्याच्यामुळे काय होणार, घरात ऊन येणार नाही, थोडाफार तरी कमी येईल इथून असा. जोपर्यंत सूर्यकिरण इथपर्यंत आहे तोपर्यंत येईल, नंतर नाही येणार मग इकडून. अशी आयडिया केली. म्हटलं तो जोपर्यंत घराचं काम होतोय, होत नाही म्हणजे इकडं जोपर्यंत चालू नाही तोपर्यंत पत्रे टाकून ठेवा, बिगाऱ्यांना सांगितलं. अवतार बघा कसा आहे, केससुद्धा विंचरायला टाईम नाही. चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि स्टोरीचा व्हिडिओ लवकरच येईल, नक्की सांगणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या, ताई तुमची लाईफ स्टोरी सांगा म्हणून, नक्की सांगेल, वेळात वेळ काढून का सांगेल. टायगरला दादानी बघा खायला आणले काहीतरी. अरे वा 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 वा, हे बघा हा उठला उठला बघायला, उठला बघायला. अजून काय आणलंय? रॉयल कॅनिन. वाव, हे आवडतं बाबूला माझ्या, है ना? चिकन लिव्हर ग्रेव्ही पॅकेट, मस्त. टायगरची दिवाळी, टायगरच्या दिवाळीची शॉपिंग आहे ना दिवाळी संपल्यावरती. वा मस्त मस्त. खायचं तुला हे? हे खायचंय? हे खायचंय? देऊ तुला? देते. अजून काय आणलं रे? आणि कॉलगेट पण आणले वाटतं. हा ही बघ, दात घासायचं याच्याने. त्याची कॉलगेट कुठं पडली काय माहिती, कुठं गेली कोपऱ्या कापऱ्यात, नवीन आणायला लावली मी. ह्याच्याने दात घासायचे. हम्म ह्याच्यातलं काय खाणार? हे काय हे?